महाड छबिना उत्सवात 20 किलोमीटर पदयात्रा वीरेश्वर महाराजांच्या दर्शनाकरिता पोलादपूर पदयात्रेकरूंचे महाडकरांना कौतुक. पोलादपूर शिवभक्त महादेव डोंगर यांच्या माध्यमातून छबिना उत्सव वीरेश्वर महाराजांच्या दर्शनाकरिता पोलादपूर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सायंकाळी 5 वाजता निघालेली 25 पदयात्रेकरूंनी रात्री 10 वाजता वीरेश्वर महाराजांचे दर्शन केले. वीरेश्वर महाराज देवस्थान कमिटीने पदयात्रेकरूंना दर्शन रांग थांबवून दर्शनाचा दिला मान व सर्वांना श्रीफळ देऊन केला आदर सत्कार. देवस्थानच्या वतीने पोलादपूरकर आणि वीरेश्वर महाराज यांच्यातील नाते या पदयात्रेने आणखीनच जवळ आले अशा भावना व्यक्त केल्या व पदयात्रींच्या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. पदयात्रेकरूंच्या वतीने देखील देवस्थान कमिटीने केलेल्या आदर सत्काराबद्दल धन्यवाद व्यक्त करण्यात आले. सदर पदयात्रा सुरुवात 7 वर्षांपूर्वी चालू करून अविरतपणे सुभाष अधिकारी व कलिका अधिकारी उभयंताने सातत्य ठेवले आहे. यावर्षी सर्वसमावेशक पदयात्रा उपक्रम प्रमुख म्हणून दीपक उतेकर यांनी जबाबदारी पार पाडली. पदयात्रेमध्ये महिलांचा उत्साह आघाडीचा शेवटपर्यंत राहिला. भक्तिगीते टाळ वाजवत त्यावर ठेका धरत सर्व महिला भगिनी संपूर्ण पदयात्रेत पुढे राहिल्या व इतर पदयात्री त्यांच्या पाठोपाठ होते. मार्गामध्ये हॉटेल बालाजी यांनी पदयात्रेकरूंचे स्वागत व ज्यूस व लस्सी व्यवस्था केली. सर्वत्र होणारे कौतुक पाहता पुढच्या वर्षी या पदयात्रेचे स्वरूप वाढते राहणार हे निश्चित. Bureau report, Jhanjhavat news.
जय भोलेनाथ, हर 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 महादेव.
जय बम भोले,
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.